सोलापूरच्या विमानतळ प्रश्नावर विधानसभेत खासदार प्रणिती शिंदे यांनी सरकारला चांगलेच धारेवर धरले. होटगी रोड विमानतळावरून विमान वाहतूक सुरू करण्यासाठी सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याची चिमणी पाडण्यात आली. मात्र त्यानंतरही विमानसेवा सुरू झाली नाही, असा थेट सवाल खासदार प्रणिती शिंदे यांनी उपस्थित केला. बोरामणी विमानतळ पूर्ण क्षमतेने कार्यान्वित करण्यासाठी अद्याप अनेक अडथळे असल्याचे नमूद करून त्यांनी ते त्वरित दूर करण्याची मागणी केली. आवश्यक निधी उपलब्ध करून विमानतळ प्रकल्प गतिमान करण्यात यावा, अन्यथा सोलापूरकरांना होणाऱ्या प्रचंड गैरसोयीबाबत सरकार जबाबदार ठरेल, असा इशाराही त्यांनी दिला. सोलापूर हा उद्योग, शिक्षण, धार्मिक व पर्यटन दृष्ट्या महत्त्वाचा जिल्हा असून येथून थेट विमानसेवा सुरू करणे काळाची गरज आहे. त्यामुळे बोरामणी विमानतळ सुरू करण्यास सरकारने विलंब करू नये, असेही खासदार प्रणिती शिंदे यांनी स्पष्ट केले. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Solapur.
ताई बोला.
अध्यक्ष महोदय, हा प्रश्न सोलापूर एअरपोर्ट विमानतळाबद्दल आहे.
कुठे
अध्यक्ष महोदय, दोन हजार आठ मध्ये सोलापूर विमानतळ इंत आंतरराष्ट्रीय विमानतळाला मंजुरी मिळाली दोन हजार आठ मध्ये.
नाही आली चिठ्ठी?
त्यानंतर भूसंपादन झालं, ॲक्विजिशन झालं, जवळजवळ पाच पाचशे पंच्याहत्तर हेक्टर जमीन त्या ठिकाणी अक्वायर झाली, ॲक्विजिशन झालं, त्या ठिकाणी कॉम्पेन्सेशन पण देण्यात आलं, सगळं करण्यात आलं. त्यानंतर ती तेहतीस हेक्टर जमिनीचं भूसंपादन थांबलंय, कारण तिथे माळढोक, तुम्हाला माहिती आहे त्या प्रश्नाचा विषय, इकोसिस्टमचा विषय, तर पक्षी जो आहे त्याच्यासाठी ते भूसंपादन तेहतीस हेक्टर जमिनीचं थांबलंय. त्या जमिनीला लगतच सुरत चेन्नईला जाणाऱ्या हायवेचं काम स्पीडली चालू आहे, तिकडे माळढोकचा विषय आला नाहीये, पण बोरामणी एअरपोर्टचाच विषय जो एक्झॅक्टली त्या जमिनीच्या बाजूला आहे, त्या माळढोकचं कारण देऊन तेहतीस टक्के तेहतीस हेक्टर ॲक्विजिशन थांबलंय.
आहे आहे खालती आहे.
हे का थांबलंय?
आहे, नाव आहे.
जेव्हा त्याला लगत असलेली जमीन सुरत चेन्नई हायवेसाठी दिली आहे. बोरामणी इंटरनॅशनल एअरपोर्ट सोलापूर ह्याचं काम आपण कधी सुरू करणार आहात? उर्वरित तेहतीस हेक्टर जमीन जी अजून अक्वायर झाली नाही आहे माळढोकमुळे, त्याच्यावर आपण त्वरित मीटिंग घेऊन तो विषय संपवून, कारण का मला कळत नाही की हे राजकारण आहे का काय. बाजूला सुरत चेन्नईला मंजुरी मिळाली आहे आणि माळढोकचं कारण न देता आणि इथे माळढोकचं कारण देऊन ह्याचं ॲक्विजिशन झालं नाहीये. सगळं होऊन सुद्धा ह्या ठिकाणी त्याच्यासाठी पन्नास कोटी दर बजेटमध्ये तरतूद एम व्ही ए असताना होत होती, आता ती थांबवण्यात आली, ते पण मला कळत नाही. तर बोरामणी इंटरनॅशनल एअरपोर्ट सोलापूर ह्याचं काम आपण त्वरित सुरू करणार आहात का आणि कधीपर्यंत टाइम बाउंड हे करणार आहात का, पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न, ऑलरेडी एक्झिस्टिंग आमचं सोलापूरला एअरपोर्ट आहे जिथे आपलं प्लेन पण खूपदा लँड झालंय, तिकडे एका रात्रीत चिमणी पाडण्यात आली एका पर्टिक्युलर साखर कारखान्याची चिमणी पाडण्यात आली. कोणत्या पद्धतीत पाडण्यात आली? जसं काय तिथे एक वॉर झोन झाला होता. तिथे त्या चिमणीच्या परिसरात राहणारे जी लोक आहेत राहणारे जी लोक आहेत, महिला आहेत, बाळं आहेत, त्यांना रात्री मध्यरात्री सिव्हिलमध्ये येऊन पोलिसांनी त्याची सगळं सर्वेलन्स केला. तुम्हाला घराच्या बाहेर तिथे छावणीचं स्वरूप आलं त्याला, तिथे पोलीस फोर्स आणला आणि त्या लोकांना त्यांच्या घराच्या बाहेर काढलं. ते का काढण्यात आलं ते अजूनही त्याच्यामध्ये काही कळत नाही की ती लोक गोंधळ करणार होती, चिमणी पाडण्यात येत होती का काय. त्यांना सगळ्यांना काढण्यात आलं. त्यांना सांगितलं तुम्हाला जिथे जायचंय तिथे जा. लहान बाळ, एका महिलेच्या हातात लहान सात महिन्याचं बाळ होतं, तिला फरफटत बाहेर नेण्यात आलं आणि ती चिमणी पाडण्यात आली. छावणीचं स्वरूप आलं, ती चिमणी पाडण्यात आली. बरं, चिमणी अशा पद्धतीत पाडण्यात आली की दुसऱ्या दिवशीच तिथे एअर सर्व्हिस सुरू होणार होती. एक्झिस्टिंग एअर सर्व्हिस आहे तिथे, पण ते चिमणीचा फार्स होता, त्याच्या त्याच्या मागे काय पॉलिटिक्स होता मला माहित नाही. पण ज्या पद्धतीत ती चिमणी पाडण्यात आली, जसं जणू काय दुसऱ्या दिवशीच ते एअरपोर्ट एअर सर्व्हिस तिथे चालू होणार होते. तर ते ते तुम्ही चिमणी पाडली, अर्जंटली पाडली आणि तिथे अजून पर्यंत एअर सर्व्हिस सुरू झालं नाहीये. आता ते एअरपोर्ट पण ठप्प आहे. बोरामणी एअरपोर्टला तुम्ही काही फंड देत नाही आहात, तुम्ही तिथे ॲक्विजिशन भूसंपादन लवकरात लवकर माळढोकचं कारण देऊन करत नाही आहात. तर नेमकं सोलापूरला एकेकाळी किंगफिशर रेड त्या ठिकाणी लँड होत होतं, पण सत्ता पलट झाल्यानंतर सगळे सर्व्हिसेस बदलण्यात आले. तर हे कोणत्या प्रकारचं राजकारण केवळ सोलापूर बरोबर करण्यात येत आहे? आणि कोणतं तरी एअरपोर्ट, बोरामणी इंटरनॅशनल एअरपोर्टसाठी आपण त्वरित ते उर्वरित थर्टी थ्री हेक्टर जमीन अक्वायर करून ते सुरू करण्यात यावं फंड्स देऊन, आणि बजेटमध्ये ह्यासाठी फंड्स देण्यात यावं. आणि पॅरलली जे हे एअरपोर्ट आहे ह्याच्यासाठी जर तुम्ही फार्स करून चिमणी पाडण्यात आली तर तिथे अद्यापही एअर सर्व्हिस सुरू का नाही झाली?